बापरे, लाडक्या भावाला मिळणार 12वी पास असेल लाडका भाऊ तर 6,000, ITI किंवा पदविका असेल तर भावाला 8,000 आणि पदवीधर पदव्युत्तर भाऊ असेल तर 10,000 रुपये पर मंथली स्टायपंड मिळणार आहे. यासाठी भावांनो संपूर्ण व्हिडिओ पहा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या नंतर आता आलेली आहे नवीन योजना, नवीन GR शासनाचा मुख्यमंत्री माझा लाडका भाऊ योजना. या योजनेअंतर्गत 12वी पास ते पदव्युत्तर पदवी घेणाऱ्या व्यक्तींना, विद्यार्थ्यांना दरमहा 7,000 ते 10,000 पर्यंत स्टायफंड मिळणार आहे. तर ही योजना अत्यंत महत्त्वाची आहे. तर या योजनेमध्ये शाश्वती देखील देण्यात आलेली आहे. मित्रांनो, तुम्ही जर एक वर्ष किंवा जे काही तुमचा कालावधी असेल अप्रेंटिसशिप या पदाचा, तर त्यामध्ये तुमची अप्रेंटिसशिप जर तुम्ही व्यवस्थित केली तर तुम्हाला ह्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे जे उद्योजक आहेत त्यांचे संकेतस्थळ अवेलेबल करून दिले जाणार आहे संकेतस्थळ. त्यानंतर तुम्हाला तिथं तुमचं प्रशिक्षण कौशल्य दाखवायचं आणि रोजगार मिळवायचा आहे. म्हणजे रोजगार मिळवण्यासाठी अत्यंत महत्त्वाची ही योजना आहे. तर या योजना संदर्भात तुम्हाला सांगायचं झाल्यास तुमच्याकडे 12वी ते पदव्युत्तर शिक्षण जर असेल तर तुम्हाला त्यानुसार तुम्हाला प्रशिक्षण दिले जाईल. वेगवेगळ्या संस्थांमध्ये प्रशिक्षण झाल्याच्या नंतर तुम्हाला मग एक संकेतस्थळ अवेलेबल करून दिले जाईल आणि त्याद्वारे तुम्हाला पुढचा रोजगार देण्यात येईल. परंतु आता हे या प्रकारचे तुमची निवड समजा झाल्याच्या नंतर, निवड झाल्याच्या नंतर कशा पद्धतीने तुम्हाला प्रशिक्षण दिले जाते, त्यामध्ये काय काय होते ती संपूर्ण माहिती आपण पाहूया. सुरुवातीला पहा, तुमच्याकडे ही पात्रता असायला हवी 12वी ते तुमच्याकडे पदव्युत्तर पदवी, कोणतेही तुमच्याकडे जर शिक्षण असेल तरी या योजनेचा फायदा घेण्यासाठी तुम्हाला पुरे आहे. आणि यामध्ये एकूण 10 लाख विद्यार्थ्यांना काय मिळणार आहे, प्रशिक्षणार्थ्यांना संधी मिळणार आहे आणि त्यांना रोजगार दिले जाणार आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे पहा, यामध्ये पात्रता काय आहे, महत्त्वाची पात्रता आहे 18 ते 35 वर्ष असावे वय त्या उमेदवाराचं आणि किमान 12वी पास असावे आणि जास्तीत जास्त असले तरी चालते. maharashtra चा रहिवासीच असावा, उमेदवाराची आधार नोंदणी असावी, उमेदवाराचे बँक खाते संलग्न असावे आधारला. त्याच्यानंतर उमेदवाराने कौशल्य रोजगार उद्योजकता आयुक्तालय संकेतस्थळावर नोंदणी करून रोजगार नोंदणी क्रमांक प्राप्त केलेला असावा. तसेच पेमेंट तुम्हाला किती मिळणार आहे, तुम्ही जर 12वी पास असेल तर 6,000 प्रतिमाह विद्यावेतन म्हणून दिली जाईल, मानधन असते ते. त्याच्यानंतर ITI पदविका असेल तर तुमच्याकडे डिग्री असेल किंवा ITI असेल 8,000 पर मंथली दिली जाईल, किंवा पदवीधर किंवा पदव्युत्तर जर असेल तर तुम्हाला पर मंथली 10,000 रुपये महिना दिले जाईल. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजेच मित्रांनो, हे शिक्षण घेत असताना तुम्हाला ते प्रशिक्षण घेण्यासाठी रेग्युलर जावे लागते, त्याच्यामध्ये खंड देखील पडता कामा नये. आणि तुमची जी काही हजेरी असते ती हजेरी लोकेशनवरून, एक ॲप असते त्यामध्ये लोकेशनवरून तुमची फोटो घेतली जाते आणि 2 वेळेस तुमची हजेरी घेतली जाते. एक सुरुवातीला ज्यावेळेस तुम्ही ऑफिस तुम्हाला जे दिलेलं असेल प्रशिक्षणासाठी त्या ऑफिसमध्ये जेव्हा तुम्ही एंट्री करता त्यावेळेस तुम्हाला एक फोटो लोकेशननुसार ॲपमध्ये ते अपलोड करावे लागते. आणि जेव्हा तुम्ही काय करता त्या लोकेशनवरून तुम्ही बाहेर येता, म्हणजे जॉबवरून तुम्ही घरी येता, येत असताना सुद्धा तुम्हाला एक फोटो काय करावं लागते तिथं काढावी लागते लोकेशनवरून. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजेच तुम्हाला कंपल्सरी 8 तास काम करावे लागते, म्हणजेच प्रशिक्षण घ्यावे लागते 8 तास. आणि 8 तासापैकी तुमचा जरी एक जरी मिनिट, उदाहरणार्थ समजा तुम्ही सकाळी 10 वाजता हजेरी लावली आणि संध्याकाळी घरी येत असताना थोडंसं 1 मिनिट अगोदरच, 8 तासाचे 1 मिनिट अगोदर जर तुम्ही हजेरी त्या ठिकाणी मारली असेल तर तुम्हाला उदाहरणार्थ 300 रुपये महिना असेल तर 150 रुपये अर्ध्या दिवसाचीच पगार मिळणार आहे. ह्या संदर्भामध्ये अशा प्रकारचं त्या ठिकाणी प्रशिक्षणामध्ये अट असतात, त्या अट जेवढ्या काय आहेत सर्व अटीचे तुम्हाला पालन करावे लागते आणि वेळोवेळी या सर्व अटीचा आढावा घेतला जातो. तुम्ही जर सतत अब्सेंट राहत असाल तर तुम्हाला या योजनेतून बाद देखील केले जाते. त्याच्यामुळे या उमेदवाराला सर्व गोष्टींचे पालन करावे लागते, हे तुम्हाला जर या योजनेचा फायदा घ्यायचा असेल तर. दुसरी पहा या ठिकाणी अजून काय म्हटलेलं आहे, अप्रेंटिसशिप हे ॲक्ट असते. यामध्ये पहा काय सांगण्यात आलेले आहे, अभ्यासक्रमात कमीत कमी 6 महिन्याचा ऑन जॉब ट्रेनिंग असतो. ऑन जॉब ट्रेनिंग म्हणजेच OJT म्हणतात त्याला. तर तुम्हाला मिनिमम कमीत कमी 6 महिन्याची ऑर्डर दिली जाते, 6 महिने प्रशिक्षण किंवा जास्तीत जास्त वर्षभर किंवा 2 वर्ष त्यांच्या मनावर असते ते सगळ्या गोष्टी. तर कमीत कमी तुला सुरुवातीला तुम्हाला 6 महिन्याची ऑर्डर मिळेल अप्रेंटिस म्हणून आणि तुम्हाला त्या पद्धतीनं तुमचं कार्य करावे लागणार आहे. अशा पद्धतीनं ही होती मित्रांनो या योजनेची माहिती. मित्रांनो, लवकरच माहिती अवेलेबल होईल. फॉर्म कशा पद्धतीने भरायचा माहिती अवेलेबल झाल्याच्या नंतर लागलीच तुम्हाला कळवण्यात येईल. अजून संपूर्ण डिटेल्स येणे बाकी आहे. आल्याच्या नंतर फॉर्मचा ॲप कोणता असेल, कशा पद्धतीने भरायचं, संकेतस्थळ काय, सर्व माहिती मिळेल.